नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यघटनेविषयी एक्झाम ओरिएंटेड माहिती अगदी सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. MPSCच्या अभ्यासाची सुरुवात करत असताना आपल्यासाठी राज्यघटना हा एकदम नवीन विषय आहे, त्यामुळे राज्यघटनेचा तुम्ही अगदी सुरुवातीपासूनच व्यवस्थितपणे अभ्यास करा. यामध्ये छोट्या छोट्या संकल्पना आहेत, तुम्ही जर त्या सोप्या भाषेमध्ये समजावून घेतल्या तर तुम्हाला याचा पुढे भरपूर फायदा होईल. MPSCचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना राज्यघटनेविषयी बेसिक माहिती मिळायला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करत आहे. सर्वात पहिल्यांदा पाहू की राज्यघटना म्हणजे नेमकं काय. राज्यघटना म्हणजे असे डॉक्युमेंट्स ज्यामध्ये शासन कसं चालेल म्हणजे सरकार कसं चालेल याचं स्ट्रक्चर असतं आणि तसेच नागरिक आणि शासन म्हणजे सरकारमधील रिलेशन कसे असेल आणि त्याचबरोबर देश चालवण्यासाठी लागणाऱ्या नियमांचा आणि कायद्याचा त्यामध्ये समावेश असेल. असं हे एक परिपूर्ण डॉक्युमेंट म्हणजेच राज्यघटना. राज्यघटना हे शासन संस्थेचा म्हणजे सरकारचा मूलभूत कायदा म्हणजे बेसिक फंडामेंटल लॉ असतं. भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली. 26 जानेवारी हाच दिवस का निवडला? तर 26 जानेवारी 1930 ला काँग्रेस सरकारने ब्रिटिशांचं साम्राज्य असताना स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. या स्मृती दिनानिमित्त 26 जानेवारी पासून राज्यघटनेची अंमलबजावणी करण्याचे ठरवले. हाच दिवस आपण प्रजासत्ताक किंवा गणतंत्र दिवस म्हणून साजरा करतो. भारताच्या इतिहासामध्ये 26 जानेवारी 1950 हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. भारताच्या घटनेमध्ये एक प्रस्ताविका, 12 अनुसूची आणि 25 भाग आहेत. 25 भागाचे विभाजन हे चॅप्टर्समध्ये केले आहेत. एका चॅप्टरमध्ये एक किंवा त्यापेक्षा अधिक कलमे आहेत. भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार घटनातज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील वेगवेगळ्या राज्यघटनेचा अभ्यास करून भारतासारख्या विविधपूर्ण, बहुभाषिक, बहुधर्मीय, बहुसांस्कृतिक देशाला संसदीय लोकशाही व्यवस्था सुयोग्य ठरेल असे ठामपणे सांगितले होते आणि त्यानुसार भारतीय राज्यघटनेने सर्व लोकांसाठी संसदीय लोकशाहीची तरतूद केली. जगामध्ये विविध प्रकारची यंत्रणा आहे, जसे की राजेशाही, हुकुमशाही, अध्यक्षीय लोकशाही, संसदीय लोकशाही, घटनात्मक राजेशाही, पंतप्रधानाशिवाय घटनात्मक अध्यक्षशाही यांसारख्या विविध राज्यपद्धती अस्तित्वात आहेत. या सर्वांमध्ये संसदीय शासन प्रणाली ही सर्वात कमी दोष पद्धती असलेली शासन पद्धती आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की भारतासाठी संसदीय लोकशाहीच व्यवस्थित ठरेल. संसदीय लोकशाहीमध्ये राष्ट्रपती म्हणजे राष्ट्राध्यक्ष हा नामधारी प्रमुख असतो.
तर पंतप्रधान हा सरकारचा म्हणजे कार्यकारी प्रमुख असतो. संसदीय लोकशाहीमध्ये राष्ट्रपतीपेक्षा पंतप्रधानाकडे जास्त अधिकार आणि हक्क असतात. राष्ट्रपतींकडे फारसे अधिकार नसतात. पंतप्रधान हाच वास्तव कार्यकारी प्रमुख असतो. राज्यशासन व्यवस्थेमध्ये सुद्धा याच प्रकारची सिस्टीम आहे. इथे राज्यपाल हा नामधारी प्रमुख असतो राष्ट्रपतींप्रमाणे, तर मुख्यमंत्री हा कार्यकारी प्रमुख असतो पंतप्रधानांप्रमाणे. पंतप्रधान हे संसदेला जबाबदार असतात. देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला बहुमत मिळते तो एक पक्ष किंवा इतर पक्ष मिळून सरकार स्थापन करतं. तुम्हाला माहिती आहेच की आता सार्वत्रिक निवडणुका या मे महिन्यामध्ये आहेत. आता आपण पाहू की पंतप्रधानाची निवड कशी होते. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला बहुमत प्राप्त झाले त्या पक्षाचे सर्व खासदार मिळून एका व्यक्तीला संसदीय नेता निवडतात आणि त्या व्यक्तीला राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून घोषित करतात. इथे तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की 2014च्या निवडणुकीमध्ये भाजपाने तर आधीच नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानाचा उमेदवार म्हणून घोषित केले होते. तर मित्रांनो, ही गोष्ट घटनाविरोधी आहे, असं घटनेमध्ये लिहिलं नाहीये. जेव्हा निवडणुकीमध्ये तुम्हाला बहुमत प्राप्त होतं त्यानंतरच तुम्ही एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान म्हणून निवडू शकता. संसदीय लोकशाहीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्थिरतेपेक्षा म्हणजे सरकार किती काळ टिकेल यापेक्षा जनतेचा सरकारवर किती विश्वास आहे याला जास्त महत्त्व आहे. संसदेचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. पण समजा सरकार जर जनतेचं हित पाहत नसेल, जनतेसाठी काही योजना राबवत नसेल किंवा कुठल्याही प्रकारे जनतेची मदत करत नसेल तर संसद त्यावर अविश्वास ठराव मंजूर करू शकतो आणि त्यानंतर पंतप्रधानाला राजीनामा द्यावा लागतो. पंतप्रधानाबरोबरच त्यांनी जे मंत्रिमंडळ स्थापन केलं आहे त्या सर्वांना राजीनामा द्यावा लागतो, कारण पंतप्रधान हे डायरेक्टली संसदेला जबाबदार असतात. संसदीय लोकशाही इतर बऱ्याच देशांमध्ये आहे, जसे की Italy, Mongolia, Mauritius, Pakistan, Israel, दक्षिण आफ्रिका अशा विविध देशांमध्ये संसदीय लोकशाही प्रणाली अस्तित्वात आहे. राज्यघटनेच्या पुढच्या लेक्चरमध्ये मी अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. तुम्हाला जर MPSC किंवा UPSC संबंधित अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर कमेंट जरूर करा, त्याचे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. Thanks for watching. भेटूया लवकरच.